जिल्हा स्वीप समितीचे विविध नियोजित उपक्रम हे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निश्चितच सहाय्यभूत ठरतील. तसेच लोकशाहीला समृद्ध करणाऱ्या मतदान प्रक्रियेतील विविध नाविन्यपूर्ण उपाययोजना देखील येत्या काळामध्ये प्रभावी ठरून निर्भयपणे आणि निरपेक्ष वृत्तीने मतदान करण्यासाठी मतदारांना प्रोत्साहित करणार आहेत, असे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ म्हणाले. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सालीमठ यांच्या निर्देशानुसार अहमदनगर शिर्डी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने अहमदनगर जिल्हा स्वीप समितीच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी राबवायच्या विविध उपक्रमांचा आराखडा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून नुकताच मुख्य निवडणूक अधिकारी maharashtra यांना सादर करण्यात आला. स्वीप या शब्दाचा सिस्टमॅटिक व्होटर्स एज्युकेशन आणि इलेक्टोरल पार्टिसिपेशन म्हणजेच मतदारांचे पद्धतशीर शिक्षण आणि निवडणूक सहभाग असा अर्थ होतो. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर तसेच सर्व स्वीप समिती सदस्य उपस्थित होते. या स्वीप आराखड्यामध्ये मतदार जनजागृतीसाठी रॅली, शोभायात्रा, मिरवणूक, सेल्फी पॉइंट, पथनाट्य, विविध प्रकारच्या स्पर्धा तसेच नवमतदार नोंदणी, दिव्यांग, तृतीयपंथी तथा वंचित घटकातील महिला वर्ग यांच्यासाठी विशेष उपक्रम, EVM आणि VVPAT विषयक जनजागृती शिबिरे, मतदार जनजागृती शपथ, संकल्पपत्र, cycle rally, audio video clip, मतदार जनजागृतीसाठी social media चा वापर, जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद, लोकशाही दौड आदी विविध उपक्रमांचा समावेश करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.